नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपण सर्वांचं स्वागत करतो. तर सध्या तुम्ही एक बातमी म्हणजे व्हायरल झालेली आहे. बऱ्याच जणांच्या मनामध्ये आता एक गोंधळाचं वातावरण पण निर्माण झालंय की आम्ही आता जॉबला लागलोय तर आम्हाला हा ब्रिज कोर्स करावा लागेल का, आणि नेमकं ब्रिज कोर्स काय आहे, जी बातमी फिरत आहे त्याच्यामध्ये नेमकी सत्यता काय आहे, तर याबद्दलच आपण या व्हिडिओमधून पण चर्चा करणार आहोत. ज्याच्यामुळे तुमच्या मनामध्ये जो काही संभ्रम निर्माण झाला असेल, गोंधळ निर्माण झाला असेल तर तो या ठिकाणी दूर होईल. कारण शिक्षक भरतीविषयी असेल किंवा शिक्षकांच्या सगळ्या ज्या काही शंका असतील त्या निरसन करण्याचं जे काम आहे या चॅनलच्या माध्यमातून ऑथेंटिकपणे या ठिकाणी करण्याचं काम जवळजवळ पाठीमागील 4 ते 5 वर्षापासून सुरू आहे. आणि तुमच्या मनामध्ये कोणतीही निगेटिव्ह या ठिकाणी बातमी की पसरवली या चॅनलच्या माध्यमातून जात नाही, हे मी या ठिकाणी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो. त्याच्यामुळं हा व्हिडिओ आणि ह्या व्हिडिओमधील जी सत्यता तुम्हाला जर पटली तर हा व्हिडिओ पण नक्की शेअर करा. ज्यांच्यापर्यंत चुकीची माहिती पोहोचलेली असेल त्यांच्यामध्ये जो काही संभ्रम निर्माण झाला असेल तो या ठिकाणी पण नक्की दूर व्हायला पण मदत होईल. जर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती पटली तर आणि तरच व्हिडिओ शेअर करा, हे तुम्हाला मी आवर्जून सांगतो. त्यापूर्वी जर तुम्ही TAIT 3 ची तयारी करत असाल तर तुम्हाला live plus recorded fast track batch join करायचे असेल तर एक्झाम नीती नावाचं ऍप्लिकेशन प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घेऊन तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. तसेच तुम्हाला टेस्टची टेस्ट 3 जॉईन करायचे असेल तर 249 मध्ये तुम्हाला एका महिन्यासाठी ही टेस्ट जॉईन करता येईल. ऑनलाईन अभ्यास नावाचं ऍप्लिकेशन किंवा onlineabhyas.com ही वेबसाईट तुम्ही यूज करून ही टेस्ट 3 जॉईन करू शकता. आता ठिकाणी बघा काय झालेलं आहे तर तुम्हाला अशा प्रकारे काही बातम्या वाचल्या असतील किंवा कोणाकडून तुम्ही ऐकलं असेल की प्राथमिक शिक्षकांना ब्रिज कोर्स सक्ती झालेली आहे, प्राथमिक शिक्षकांना आता ब्रिज कोर्सची सक्ती असेल, जर तुम्ही केला नाही तर तुमची नोकरी धोक्यात आहे, तुमची नोकरी जाणार, असं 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 बऱ्याच या ठिकाणी गोष्टी आहेत. तर याबद्दल तुम्हाला मी सगळ्या गोष्टी क्लिअर करतो की नेमकं सत्य काय आहे, ब्रिज कोर्स खरंच सक्ती करण्यात आलेली आहे किंवा नाही, आणि करण्यात आलेली असेल तर त्याचा महाराष्ट्राशी काही संबंध आहे का, महाराष्ट्रातील pavitra portal मार्फत किंवा इतर जे काही 2010ची सीट वगैरे झाली त्यामध्ये जे काही शिक्षक जॉईन झाले प्राथमिक शिक्षक म्हणून त्यांना हा ब्रिज कोर्स करावा लागेल का, करावा लागणार नाही. तर बघा महाराष्ट्र म्हणजे 1 ते 5 साठी किंवा जे प्राथमिक शिक्षक आहे तर त्याच्यासाठी ब्रिज कोर्स हा कंपल्सरी करण्यात आलेला आहे सर्वोच्च न्यायालयाने. तर ही जी काही पण बातमी आहे ती 100% खरी आहे, ठीक आहे, 100% खरी आहे. परंतु याचा जो संबंध आपल्या महाराष्ट्रातील प्राथमिक शिक्षकांशी जोडला जातोय हे पूर्णपणे चुकीचं आहे. हे काय आहे पूर्णपणे चुकीचं आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही प्राथमिक शिक्षक म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठेही जॉईन असाल तर तुम्हाला घाबरण्याची काही आवश्यकता नाही किंवा तुम्हाला हा ब्रिज कोर्स करण्याची अजिबात आवश्यकता नाही. तर हे तुम्हाला मी या ठिकाणी पटवून सांगतो. नेमका ब्रिज कोर्स काय आहे हे आधी आपण थोडक्यात समजून घेऊया. NCTE ने एक पाठीमाग एक पत्र काढलेलं होतं, मला असं वाटतं की 2018 मध्ये, एकदम अचूक मला तारीख सांगता येणार, 2018-19 मध्ये एक पत्र काढलं आणि त्या पत्राच्या माध्यमातून पूर्ण देशामध्ये एक नियम लागू केला की समजा प्राथमिक शिक्षक पहिली ते पाचवीसाठी आधी फक्त डीएड धारक पात्र होते, परंतु या NCTE ने काय केलं, पहिली ते पाचवीसाठी बीएड धारक सुद्धा पात्र केले. म्हणजे डीएड सोबत बीएड धारक सुद्धा पात्र केले, परंतु त्यांना एक त्यांनी अट घातली की पहिली ते पाचवीसाठी बीएड धारक पात्र असतील. म्हणजे इथं TET CTET compulsory लक्षात ठेवा, TET CTET पहिला पेपर कंपल्सरी आहे, परंतु जर बीएड धारक पहिली ते पाचवीसाठी पात्र असतील किंवा त्यांना जॉईनिंग करायची असेल तर या उमेदवारांना जॉईनिंग नंतर NCTE काय नियम होता की अपॉइंटमेंट नंतर 6 महिन्यांचा जो ब्रिज कोर्स आहे हा पूर्ण करावा लागेल 2 वर्षाच्या आतमध्ये. हे NCTE पत्र, NCTE हा नियम होता आणि या नियमानुसार 2022 मध्ये KVS मध्ये एक मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षक भरती झाली आणि त्याच्यामध्ये KVS असेल, NVS असेल, ज्या काही राष्ट्रीय स्तरावरच्या संस्था आहेत तर त्याच्यामध्ये प्राथमिक पहिली ते पाचवीसाठी भरती झाली, शिक्षक भरती झाली आणि त्याच्यामध्ये या NCTE नियमानुसार बीएड धारक जे होते, जे पेपर 1 पास झाले होते, तर त्यांना त्या ठिकाणी अपॉइंटमेंट केलं गेलं, त्यांना त्या ठिकाणी नोकरी दिली गेली आणि मग त्यांना तो नियम लागूच होता की तुम्हाला जॉब नंतर किंवा जॉईनिंग नंतर तुम्हाला 6 महिन्यांचा ब्रिज कोर्स पूर्ण करावा लागेल, त्या अटीवर त्यांना जॉईनिंग दिली गेली. परंतु काय झालं 2021 मध्येच काय झालं, आता बघा 21 मध्ये काय झालं, 21-22 मध्ये काय झालं की जे डीएड धारक होते ते गेले सर्वोच्च न्यायालयामध्ये. सर्वोच्च न्यायालयामध्ये गेल्यानंतर कशामुळे गेले ते सर्वोच्च न्यायालयात, की त्यांचा असा मुद्दा होता की जे बीएड धारक आहेत ते पहिली ते पाचवीसाठी पात्र होऊ शकत नाहीत, कारण जे बीएड धारक असतात त्यांना 6वी पासून पुढे म्हणजे माध्यमिक विभागासाठी त्यांना शिक्षण दिलं जातं, पहिली ते पाचवीसाठी जो डीएडचा अभ्यासक्रम आहे तो त्यांना शिकवला जात नाही. आणि या मुद्द्यावरती जवळजवळ 1 ते 1.5 वर्ष त्या ठिकाणी सुनावणी चालू राहिली. 1 ते 1.5 वर्ष सुनावणी चालली आणि त्याच्यानंतर मग सर्वोच्च न्यायालयाने शेवटी डिसिजन दिला की पहिली ते पाचवीसाठी जे बीएड धारक आहेत ते अपात्र, त्या ठिकाणी ते इलिजिबल नसतील. त्याच्यामुळं पहिली ते पाचवीसाठी बीएड धारक आता त्या ठिकाणी अपात्र आहेत, त्याच्यामुळे फक्त डीएड धारक पहिली ते पाचवीसाठी पात्र आहेत. परंतु NCTE नियमानुसार 2022 मध्ये ज्या काही शिक्षक भरती झाल्या KVS मध्ये, NVS मध्ये, तर त्यामध्ये बीएड धारक त्या ठिकाणी जॉईन झालेले होते आणि मग सर्वोच्च न्यायालयाने पण त्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी निकाल दिला की जे पहिली ते पाचवीसाठी प्राथमिक शिक्षक म्हणून बीएड धारक जॉईन झाले असतील त्यांना त्या ठिकाणी नोकरी त्यांची कायम राहील. परंतु NCTE ने काय करायचे, त्यांच्यासाठी एक 6 महिन्यांचा ब्रिज कोर्स आखायचा आहे आणि तो ब्रिज कोर्स त्या उमेदवारांकडून पूर्ण करून घ्यायचा, म्हणजे ते पहिली ते पाचवीसाठी कायम राहतील. कारण काय, त्यांनी 6वी ते 8वी किंवा 6वी पासून पुढे शिकवण्यासाठीचं नॉलेज त्यांनी घेतलेलं आहे, परंतु तो ब्रिज कोर्स आहे तो प्राथमिक शिक्षणासाठीच आहे आणि त्यामुळे ते बीएड धारकांनी ब्रिज कोर्स पूर्ण केला की ते पहिली ते पाचवीसाठी पात्र राहतील. तर हा कुणाचा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे. त्यामुळे जे जॉईन आहेत, जे ऑलरेडी जॉईन आहे तर त्यांच्यासाठी हा ब्रिज कोर्स आहे, जॉईन होण्यासाठी हा ब्रिज कोर्स नाही. कारण त्याच्यानंतर 2023चा निकाल आला सर्वोच्च न्यायालयाचा, त्याच्यानंतर म्हणजे NCTE ने तो नियम रद्द केला आहे की पहिली ते पाचवी साठी बीएड धारक पात्र असतील. आता मुद्दा राहिला की तुम्ही म्हणत असाल की मग 22 मध्ये KVS NVS ही भरती केली, मग आपल्या महाराष्ट्राने 2019 मध्ये किंवा 2022 मध्ये पहिली ते पाचवीला बीएड धारक घेतलेले आहेत का? तर बघा, अजिबात घेतलेले नाहीत. महाराष्ट्र शासन आधीच हुशार झालं आणि त्यांनी एक GR काढला होता या ठिकाणी 25 फेब्रुवारी किंवा 7 फेब्रुवारी साठीचा एक GR काढला होता, ज्याच्यामध्ये शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता आपल्या पूर्ण कोणत्या पूर्ण असायला पाहिजे तर ते सांगितलेलं आहे. आणि याच्यामध्येच स्पष्टपणे पहिली ते पाचवी साठीची कोणती पात्रता असावी याबद्दल सांगितलेलं होतं. आणि याच्यामध्ये स्पष्टपणे एक गोष्ट पण नमूद केलेली होती की पहिली ते पाचवीसाठी, आता हे महाराष्ट्रासाठी बोलतोय पा, KVS NVS चा मुद्दा आपल्यामध्ये घेऊ नका. आता हा आपल्यामध्ये KVS NVS ला कोण जॉईन असेल तर त्यांना बीएड वरून ते पहिली ते पाचवीला कोण जॉईन असेल तर त्यांना ते करावं लागेल. परंतु महाराष्ट्रातील शिक्षक भरतीसाठीचा आपण हा मुद्दा घेऊया की महाराष्ट्रातील शिक्षक भरतीसाठी हा 19 ला GR काढला, हे लक्षात ठेवा, आवर्जून सांगतोय की महाराष्ट्रातील शिक्षक भरतीसाठी पहिली ते पाचवीसाठी जे उमेदवार बीएड ही पात्रता पूर्ण करत असतील त्यांचा विचार नियुक्ती संदर्भात पहिली ते पाचवीच्या वर्ग अध्यापनासाठी शिक्षक म्हणून करण्यात येईल सांगितले. तथापि त्यांनी 6 महिन्यांचा राष्ट्रीय अध्यापक शिक्षण परिषदेचा प्राथमिक शिक्षण शास्त्रातील अभ्यासक्रम म्हणजे ब्रिज कोर्स पूर्ण केला असणं बंधनकारक. लक्षात ठेवा काय आहे, पूर्ण केला असणं बंधनकारक आहे. आणि या ठिकाणची माहिती समजून घ्या की हा जो ब्रिज कोर्स आहे हा ब्रिज कोर्स तुम्ही जॉईनिंग झाल्यानंतरच करायचा असतो, त्याशिवाय हा ऍडमिशन मिळत नाही किंवा आपल्या म्हणू की ऑल इंडियामध्ये हा ब्रिज कुठेही अजून चालू नाही. हा आता त्या संदर्भात ज्यावेळेस 22-23 मध्ये निकाल लागला, 23 मध्ये निकाल लागला, त्याच्यानंतर NCTE ने हा जो कोर्स आहे तो पूर्ण केला आहे, म्हणजे त्या संदर्भामध्ये अभ्यासक्रम केला आणि जे उमेदवार ऑलरेडी जॉईन आहेत त्यांच्यासाठी हा पूर्ण करायचा आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये या नियमावरती कोणीही उमेदवार ज्यांनी नोकरीला लागायच्या आधीच जे बीएड धारक आहेत आणि पहिली ते पाचवी जॉईन व्हायचं आहे त्यांनी हा पूर्ण केलेला नव्हता. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये आज तागायत 2019 ची pavitra portal भरती असेल, 2022 ची किंवा 23 ची भरती असेल, याच्यामध्ये बीएड धारक पहिली ते पाचवीला पात्रच नव्हता, महाराष्ट्र शासनाने तो केलेला नव्हता. त्याच्यामुळे पहा महाराष्ट्रामध्ये pavitra portal मार्फत एकही उमेदवार पहिली ते पाचवीसाठी जो बीएड धारक असेल तो जॉईन नाही. हा बीएड धारक जॉईन असेल तो कोणता, ज्याच्याकडे डीएड असेल, ज्याच्याकडे डीएड पण आहे बीएड पण आहे, तो डीएड बेसवरती जॉईन आहे. त्याच्यामुळं जे उमेदवार जरी तुमचं डीएड असेल, जरी तुमचं बीएड असेल, पण तुम्ही डीएड धारक म्हणून जॉईन आहात, तुमचं जरी बीएड असेल तर तुम्हाला ते करण्याची आवश्यकता नाही, कारण तुमच्याकडे डीएड ही पदविका आहे म्हणून. त्याच्यामुळं हे समजून घ्या, हा GR आहे आपला. महाराष्ट्रामध्ये असा कोणीही उमेदवार नाही की त्याला ब्रिज कोर्स करण्याची गरज आहे. याबद्दल या ठिकाणी तुमचं मत आता तुम्ही सांगू शकता किंवा तुमचाही काय अभ्यास असेल तो या ठिकाणी तुम्ही करा आणि काय तुमच्यापर्यंत माहिती पोहोचती, खरी पोहोचती, खोटी पोहोचती, त्याला तुम्ही शेअर करायचं की जी तुमच्यापर्यंत खरी माहिती पोहोचती त्याला शेअर करायचं, हे तुम्ही ठरवा. आणि आता व्हिडिओ मात्र तुम्ही शेअर करा, कारण बरेच जण या ठिकाणी विद्यार्थी जे जॉईन आहेत ऑलरेडी ते थोडेसे भांबवलेले आहेत. बरेच जणांचे मेसेज येतात की सर हे आता नेमकं काय वेगळं काय असं आलेलं आहे. तर लक्षात ठेवा, बऱ्याच कटआउट वेगळ्या येतात, परंतु आपण जे शासनाचे GR वगैरे असतात ते वाचत चला, शासनाचे GR वाचत चला आणि ती माहिती या ठिकाणी तुमच्याकडे असायला पाहिजे. शासनाचे GR काय आहेत, नेमकं प्रकरण काय आहे याबद्दल थोडीशी माहिती तुम्हाला असली की तुमचा गोंधळ होत नाही. त्यामुळे आता तुम्हाला क्लिअर झालं असेल की महाराष्ट्रातील शिक्षक भरतीचा आणि या ब्रिज कोर्सचा कोणताही संबंध नाही किंवा महाराष्ट्रामध्ये जे काही शिक्षक जॉईन झाले पहिली ते पाचवीसाठी ते बीएड धारक नाहीत. म्हणजे फक्त बीएड वरती पहिली ते पाचवीला कोणालाही नियुक्ती दिली गेलेली नाही. जी नियुक्ती दिली गेलेली आहे ती KVS मध्ये असेल, NVS मध्ये असेल, त्या पहिली ते NVS मध्ये पहिली ते पाचवीचा वर्गच नसतो, KVS मध्ये वर्ग असतात. DSSS म्हणजे दिल्ली स्थित ज्या काही शाळा आहेत त्या ठिकाणी दिले गेले आहेत, परंतु त्या उमेदवारांना हा ब्रिज कोर्स पूर्ण करायचा आहे. आपल्या महाराष्ट्रातील शिक्षकांचा याच्याशी संबंध नाही. व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल, तुमच्या मनातील संभ्रम दूर झाला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल तुम्हाला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.